Welcome to all of you. तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण यकृत म्हणजे liver आहे याबद्दल माहिती बघणार आहोत. तर यकृत याबद्दल माहिती बघत असताना आपण यामध्ये कशा पद्धतीने PYQ विचारलेले आहेत, प्रिव्हियस इयर क्वेश्चन म्हणजे त्या saralsewa एक्झाम असो किंवा MPSC विचारलेले जे काही प्रश्न असो ते कुठे कशा पद्धतीने विचारले ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर यकृत याबद्दल आपण डिटेल माहिती बघणार आहोत. याची जी PDF वगैरे तुम्हाला जर पाहिजे असेल तर आपलं स्पर्धा विश्व ऑफिशियल हे टेलिग्राम चॅनल आहे, त्यावर तुम्हाला ते मिळून जातील किंवा त्याच्या इमेजेस वगैरे फोटो वगैरे आहेत ते तुम्हाला मिळून जातील. तसंच या यूट्यूब चॅनलवर डेली आपण पोस्ट या सेक्शनमध्ये दररोज प्रश्नांचा सराव करत असतो. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. पोस्ट या सेक्शनमध्ये दररोज तुम्हाला नवनवीन जे प्रश्न असतात त्या GS संबंधित असो, मराठी किंवा इंग्लिश ग्रामर संबंधित असो किंवा इतरत्र करंटशी रिलेटेड असो किंवा करंट अपडेटेड न्यूज नोटिफिकेशन ज्या काही गोष्टी असतील त्या तुम्हाला पोस्ट या सेक्शनमध्ये मिळून जाते. याच यूट्यूब चॅनलवर जे आहे पोस्ट हे सेक्शन आहे, तुम्ही तिथे पाहू शकता. चला तर मग आता आजच्या आपल्या भागाला सुरुवात करूया. यकृत याबद्दल आपल्याला माहिती पाहिजे आहे. असं करत आपण एक एक पार्ट आहे आपल्या शरीरातील तो कव्हर करणार आहोत. तर यकृत याबद्दल आपण बघतो तर यकृत हे मानवी शरीरातील सर्वात मोठी अंतर्गत ग्रंथी म्हणजे लार्जेस्ट इंटरनल ग्लँड आपण त्याला असं म्हणू शकतो. वेगवेगळ्या प्रकारचे ग्लँड आहेत, मग इंटरनल एक्सटर्नल अशा प्रकारे ग्लँड याबद्दल आपण सगळे डिटेल माहिती बघणार आहोत. पण आपण समोर बघू. यामध्ये आपण फक्त लक्षात ठेवा की यकृत हे काय आहे, लार्जेस्ट इंटरनल ग्लँड आहे म्हणून लक्षात ठेवा. याचं वजन जर आपण बघितलं जवळजवळ 1.2 ते 1.5 किलो म्हणजे जवळजवळ 1.5 किलोपर्यंत याचं वजन आपल्या शरीरामध्ये आपल्याला पाहायला मिळते. प्रामुख्याने हे कुठे स्थित असते म्हणजे हे तुम्हाला ही शरीराची इमेज दिसत असेल. यामध्ये बघा, हा आपण तोंडातून अन्न घेतो, ही अन्ननलिका त्यामार्फत ते जठरामध्ये पोहोचते. हे जठर आहे, जठर म्हणजे त्याला आपण स्टमक म्हणतो किंवा पोट असं म्हणतो. स्टमकच्या म्हणजे जठराच्या वरच्या बाजूस आणि डायफ्रामच्या खाली अशा प्रकारे यकृताचं स्थान आपल्याला पाहायला मिळते. यकृत कुठे आहे तर लक्षात ठेवा डायफ्रामच्या खाली आणि जे जठर आहे म्हणजे पोट आहे त्याच्यावर आपल्याला यकृत पाहायला मिळते. ही यकृताची डायग्राम आहे, इथे तुम्हाला दिसत असेल. आता यकृताची रचना त्याबद्दल थोडक्यात माहिती घेऊ. यकृतामध्ये प्रामुख्याने दोन मुख्य लोब असतात, दोन मुख्य भाग आहेत यामध्ये. जसं आपण बघतो उजवा खंड राईट लोब म्हणजे तो मोठा असतो प्रामुख्याने आणि डावा खंड त्याला लेफ्ट लोब असं म्हणतात, तो लहान असतो. यकृताला एक यकृता आवरण असते ज्याला आपण हेपॅटिक कॅप्सूल असं म्हणतो, ते त्याचं संरक्षण करते. आणि यकृतातील ज्या काही पेशी असतात त्यांना हिपॅटोसाइट्स असं म्हणतात. तर ह्या काही महत्वाच्या गोष्टी आहेत, यावर सुद्धा PYQ प्रश्न पडलेले आहेत जसं मी तुम्हाला सांगते. आणि यकृताला रक्त पुरवठा करणारी जी की आर्टरी असते म्हणजे धमनी असते त्याला आपण काय म्हणतो, हेपॅटिक आर्टरी असं म्हणतो. जसं किडनीला आहे तर किडनीला रिनल धमनी पुरवठा करत असते. म्हणजे हे काही नाव आहे, जसं किडनीला रक्त पुरवठा करणारी धमनी आहे रिनल, यकृताला पुरवठा करणारी हेपॅटिक, असे काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या पण आपल्याला माहिती पाहिजे. जसं फुफ्फुस आहे, फुफ्फुसाला रक्त पुरवठा करणारी पल्मोनरी धमनी आपण म्हणू शकतो. अशा प्रकारे काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्यावर सुद्धा आयोगाने प्रश्न विचारलेले आहेत. तर इथे आपण यकृताची रचना बघितली. आता समोर आपण यकृताबद्दल थोडक्यात माहिती बघणार आहोत. जसं परिचय तर मी तुम्हाला सांगितलाच की लार्जेस्ट इंटरनल ग्लँड आहे आणि जवळजवळ 1.5 किलोपर्यंत याचं वजन आपल्याला पाहायला मिळते आणि प्रामुख्याने म्हणजे डायफ्रामच्या खाली आणि पोटाच्या वर, अशा प्रकारे आपण माहिती घेतली. आता यकृताचं कार्य, फंक्शन ऑफ liver आपल्याला पाहायचं आहे. तर यामध्ये पचनाशी संबंधित महत्त्वाचं कार्य यकृत करत असते. डायजेस्टिव्ह फंक्शन काय आहे त्याचं, तर पित्त तयार करते, पित्त नावाचं द्रव तयार करते, त्याला बाईल असं म्हणतात. आणि हे कशासाठी का गरजेचं असते, फॅट डायजेशन करण्यासाठी म्हणजे चरबीचं पचन करण्यासाठी महत्त्वाचं असतं आणि शोषण करण्यास सुद्धा मदत करते. कुठलं, बाईल हे ज्यूस आहे, बाईल ज्यूस म्हणू शकतो आपण त्याला. आणि याचं साठवण बी प्रामुख्याने आपण यकृतामध्ये काय साठवलं जाते, तर आपण जे शुगर घेत असतो, मग नॅचरल असो किंवा आर्टिफिशियल शुगर असो. आता नॅचरल म्हणजे जे आपल्याला जे काही निसर्गतः प्राप्त होते ती, आणि आर्टिफिशियल म्हणजे आपण जसं साखर वगैरे ते मॅनमेड म्हणू शकतो आपण. अशा काही गोष्टी आपण साखरेच्या माध्यमातून म्हणजे ग्लुकोज घेत असतो किंवा इतरत्र गोड पदार्थ खात असतो. तर ते जे पदार्थ आहेत प्रामुख्याने साखर जी आहे ती कुठे साठवली जाते, यकृतामध्ये. कशाच्या फॉर्ममध्ये, तर ग्लायकोजनच्या फॉर्ममध्ये साठवली जाते. या व्यतिरिक्त काही महत्त्वाचे विटॅमिन सुद्धा आहेत, ते सुद्धा यकृतामध्ये साठवले जातात. तर यामध्ये लक्षात ठेवा A, D, E, K, B12 अशा प्रकारचे जे काही महत्त्वाचे विटॅमिन्स असतात ते साठवले जातात. खनिज सुद्धा यामध्ये साठवले जातात, जसं आयर्न आहे किंवा तांबे आहे, कॉपर आहे, हे सुद्धा साठवून ठेवण्याचं काम कुठे होत असते, यकृतामध्ये होत असते. लक्षात ठेवा, साखरेचा जे काही नियंत्रण आहे, म्हणूनच आपण बघतो की साखर जे नियंत्रण करण्यासाठी यकृत खूप महत्त्वाचं कार्य करते. जसं आपण बघतो की रक्तातील जे काही साखर आहे, रक्तातील साखर म्हणजे असं का म्हटलं आहे, कारण प्रामुख्याने यकृतामध्ये काय होते, RBC ची निर्मिती होत असते. RBC म्हणजे तुम्ही त्याला म्हणू शकता रेड ब्लड सेल. आणि रेड ब्लड सेल यामध्येच काय असते, तर रक्त आपल्याला पाहायला मिळते. रक्तातील जे काही शुगर असते ते मेंटेन करण्याचं काम यकृतामार्फत होत असते. ते कसं, कारण की रक्तातील साखर जेव्हा जास्त होते तेव्हा ते यकृतामध्ये ग्लायकोजनच्या फॉर्ममध्ये साठवली जाते आणि जेव्हा ती कमी होते ते ग्लुकोजमध्ये कन्वर्ट होते. कारण आपल्या शरीराची जी एनर्जी आहे ते ग्लुकोज, म्हणजे ग्लुकोज काय तर मोनोसॅकराइड आहे. या आधी आपण मोनोसॅकराइड, डायसॅकराइड किंवा कार्बोहायड्रेट यावर लेक्चर घेतलेलं आहे, लिंक तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये मिळून जाईल. तर लक्षात ठेवा, रक्तातील साखर जेव्हा जास्त होते तेव्हा यकृत ते ग्लायकोजनमध्ये कन्वर्ट करते आणि जेव्हा कमी होते तेव्हा ते ग्लुकोजमध्ये कन्वर्ट करत असते. म्हणून रक्तातील साखर नियंत्रणामध्ये सुद्धा रेग्युलेशन ऑफ ब्लड शुगर करण्यामध्ये सुद्धा यकृताचं महत्त्वाचं कार्य आहे. या व्यतिरिक्त प्रथिनांचे चयापचन म्हणजे प्रोटीन मेटाबॉलिझम. आता प्रोटीन कशा पद्धतीने मेटाबॉलिझम करते, त्यावर सुद्धा महत्त्वाचा प्रश्न पडलेला आहे. जसं आपण बघतो अल्ब्युमिन प्रोटीन आहे किंवा फायब्रिनोजेन प्रोटीन आहे, यासारखी महत्त्वाची जे काही रक्तातील प्रथिने तयार करण्यासाठी सुद्धा यकृत मदत करत असते, हे सुद्धा महत्त्वाची गोष्ट आहे म्हणून लक्षात ठेवा. याआधी रक्त या चॅप्टरमध्ये आपण अल्ब्युमिन काय असते, फायब्रिनोजेन काय असते त्याबद्दल डिटेल माहिती सांगितलेली आहे, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. आता इथे महत्त्वाची गोष्ट अशी की विषहरण म्हणजे डिटॉक्सिफिकेशनसाठी सुद्धा यकृत मदत करत असते. आता कसं, तर विषारी द्रव्य आपल्या शरीरामध्ये बनवत असतात आणि ते जे आहे ते यकृतामध्ये आपण बघतो ते शुद्ध, यकृत काय करते, शुद्ध करण्याचं काम करते. तर त्याला म्हणूनच आपण रासायनिक प्रयोगशाळा सुद्धा यकृताला म्हणतात, केमिकल लॅबोरेटरी असं सुद्धा यकृताला म्हणतात. कारण आपल्या शरीरामध्ये बऱ्याच वेळा आपण बघतो अमोनिया आहे, अमोनियाचं युरियामध्ये रूपांतर करणं आणि ते आपण युरिया जो आहे तो प्रामुख्याने मूत्राद्वारे बाहेर टाकत असतो. तर सस्तन प्राण्यामध्ये जे काही आपण बघतो युरिया हे जे आहे ते एक्सक्रेटरी सिस्टममधून बाहेर पडत असते. इतर प्राण्यांमध्ये जसं ॲक्वॅटिक प्राणी असते त्याच्यामध्ये अमोनिया बाहेर पडत असतो. आता ते वेगवेगळ्या प्राण्यांच्या शारीरिक ठेवण आहे त्यानुसार ते बदलत असते. तर इथे आपण युरिया बाहेर टाकत असतो आणि प्रामुख्याने हे बाहेर टाकण्याचं काम जे आहे ते एक्सक्रेटरी सिस्टीम आहे त्याद्वारे होत असते. आणि प्रामुख्याने अमोनियाचं युरियामध्ये कन्वर्ट करण्याचं काम कोण करत असते, तर यकृत करत असते, म्हणून लक्षात ठेवा. अशा प्रकारे काही महत्त्वाची माहिती आपण बघितली यकृताबद्दल. आणि यकृत तयार झालेलं जे काही पित्तरस वगैरे आहे ते लगेच वापरत नाही, तर पित्ताशयामध्ये गॉल ब्लेडर आहे त्यामध्ये ते साठवले जाते आणि गरजेनुसार ते लहान आतड्यामध्ये पाठवले जाते. अशा प्रकारे ॲडिशनल माहिती मी तुम्हाला सांगितली. आणि रक्ताची गाळणी म्हणजे ब्लड फिल्ट्रेशन करायचं काम सुद्धा इथे आपल्याला पाहायला मिळते. रक्तातील जुन्या पेशी असतील किंवा बॅक्टेरिया असतील किंवा विषारी द्रव्य असतील ते फिल्टर करून शरीराबाहेर टाकण्याचं काम सुद्धा यकृताचं असते. तर हे काही ॲडिशनल माहिती आपण बघितली. या व्यतिरिक्त यावर आजार कोणकोणते आहेत त्यावर सुद्धा प्रश्न विचारलेले आहेत. तर रक्तामध्ये बिलीरुबिन हे जे कंटेन आहे त्यामुळे त्वचा आणि डोळे पिवळे होतात, त्याच्यामुळेच आपल्याला पाहायला मिळतो की कावीळ नावाचा रोग होत असतो. याशिवाय हेपॅटायटिस आहे, यावर सुद्धा आयोगाने प्रश्न विचारलेला आहे की हेपॅटायटिस म्हणजेच काय, यकृताचा आजार आपण त्याला म्हणू शकतो. यामध्ये सूज येते यकृतावर, ABC नावाची हेपॅटायटिस आपल्याला पाहायला मिळते प्रामुख्याने. त्याच्यानंतर सिरोसिस नावाचा जो रोग आहे तो सुद्धा या यकृताच्या पेशी नष्ट होतात, त्यामुळे त्याची कार्यक्षमता कमी होते आणि मद्यपानामुळे तो जास्त होतो. हा रोग सुद्धा यकृताचाच आजार आहे म्हणून लक्षात ठेवा. फॅटी liver, यकृतात चरबी साठवल्याने त्याचं कार्य सुद्धा बिघडते, म्हणून फॅटी liver हा सुद्धा एक महत्वाचा रोग यकृताशी संबंधित आहे. liver cancer liver कॅन्सर सुद्धा पेशींची यकृतामध्ये अनियंत्रित वाढ झाल्यामुळे होत असतो. अशा प्रकारे आपण यकृताबद्दल माहिती बघितली. अशाच प्रकारे एक एक अवयव आपल्याला व्यवस्थित समजून घ्यायचा आहे. या लेक्चरची PDF वगैरे आहे ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये मिळून जाईल. त्याची लिंक आहे म्हणजे टेलिग्रामची लिंक तुम्हाला मिळून जाईल, तिथून तुम्ही टेलिग्रामवरून PDF download करू शकता. अधिक माहितीसाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही व्हिडिओ असतील, नोटिफिकेशन असतील त्या तुम्हाला मिळत जातील. याशिवाय दररोज आपण 10 वाजता सकाळी शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत असतो आणि 4 वाजता ॲग्रीशी संबंधित एक व्हिडिओ असतो. सकाळचा जो व्हिडिओ आपला 10 वाजताचा तो GS संबंधित असतो, तो तुम्ही दररोज पाहू शकता आणि प्रश्न वगैरे सोडू शकता. आणि दररोज संध्याकाळी 4 वाजता ॲग्री संबंधित ॲग्रिकल्चर एक शॉर्ट व्हिडिओ आपण अपलोड करत असतो. अधिक माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, आपोआप तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन मिळतील. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसह पुढील भागामध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.